मी Anvay Kulkarni तुम्हाला आज कृष्ण जन्माची गोष्ट सांगणार आहे. क- कंस एक दुष्ट राजा होता. त्याने त्याच्या बाबा उग- उग्रसेन यांना तुरुंगात ठेवलेलं. अ, ते राजा होते आणि त्यांच्या जागी तो राजा बनलेला आणि तो सग आणि तो सगळ्यांना छळायचा, मारायचा. आणि त्या- त्याची बहीण देवकी, त्याच्या बहिणीचं नाव देवकी होतं. तिच्या तिचं लग्न व- वस वसुदेव या- यांच्याशी झालेलं आणि अ, तो तो कंसच तो रथ चालवत होता. तेवढ्यात एकदम वीज कडाडली आणि आकाशवाणी झाली, हे दुष्ट कंसा, देवकीचा आठवा पुत्र तुला ठार मारेल. मग कंस घाबरला आणि त्याने त्याची तलवार घेतली आणि देवकीला मारणार इतक्यात अ, व- वसुदेवाने कंसाला सांगितलं की तू तिला मारू नकोस, तू मी तुला सग पूर्ण आठ बाळ देईन. असं असं तो म्हणाला. मग मग कंस थांबला आणि अं, तो रथ तिथे थांबला. मग अं, त्याने वसुदेव आणि देवकीला बन बंदी बनवून कारागृहात ठेवलं. मग अ, असेच सात बाळ कंसाने देवकीचे मारले. आता आठवं बाळ होत ते तोच होता श्रीकृष्ण. आ- आणि तो श्रीकृष्ण होता, त्या तो विष्णूचा अवतार होता. कंसा कंसाला मारण्यासाठी विष्णूने आपला अवतार घेतलेला, श्रीकृष्ण अवतार घेतलेला. तर आता वसुदेवाने तिथली टोपली घेतली, त्याच्यात बाळाला ठेवलं आणि मग तो गेला. यमुन यमुना नदीला फार प्रचंड पूर आलेला तिथे आणि त्या पुरातून वासुदेवाला एक रस्ता मिळाला, त्याच्यातून तो जात होता आणि बाळाचे पाय पाण्याला लागताच पाणी ओसरलं, सगळीकडे भंग झालं पाणी. आणि मग मागून शेषनाग आला आणि श्री कृ कृष्ण आणि वासुदेवाला छत दे छत देऊन तिथे गोकुळात पोचला. ते ते गोकुळात पोचले आणि मग तिथे यशोदा आणि नंदा नंद यांना तेव्हाच एक मुलगी झालेली, तीच आपल्या टोपलीत ठेवून आणि आपल्या बाळ त्यांच्याकडे ठेवून तो परत गेला. परत शेषनाग मागे येऊन त्यांना छत देऊन परत ते सुखरूप पोचले आणि परत ती दारं आपोआप उघडली आणि जे सैनिक होते ते तसेच झोप झोपलेले होते. मग ते कारागृहाच्या आत गेले, पूर्ण दारं परत बंद झाले आणि त्यांच्या ज्या पायाच्या कड्या लावलेल्या त्या परत जोडल्या गेल्या आणि बाळाचा रडता रडताना जो आवाज आला अ, ते सगळे अ, शिपाई जा जा त्यां- त्यांना जाग आली आणि अ, त्यांनी कंसाला बोलवलं आणि मग त्या मग त्याने ते बाळ उचललं. अ, पण देवकी म्हणाली की ती मुलगी आहे, ती- तिला मारू नको. पण कंसाने काही ऐकलं नाही. त्या- त्या- त्याने ती गोल गोल फिरवताच ती त्याच्या हातातून निसटली आणि वर गेली. आणि अ, आणि प- परत आकाशवाणी झाली की कंसा, तुला जो मारणार आहे तो गोकुळात वाढत आहे. Thank you.